BaBa Nayak.
Rohini गावाच्या आणि लाकड्या हनुमान गावाच्या या जंगल परिसरामध्ये अं, आलो आहोत. आपल्याला अशी बातमी मिळाली आहे की भाईदास जगतसिंग पावरा याने आणि त्याचा रखवालदार बाटा अमरसिंग पावरा यांनी या जंगलामध्ये एक जमिनीत खड्डा खोदून आणि अ, सुका गांजा, जो मानवी शरीरास अपायकारक आहे आणि प्रतिबंधित आहे, असा सुका गांजा या ठिकाणी लपून ठेवलेला आहे. तर आपण आता त्या साठ्याचा शोध घेण्यासाठी या ठिकाणी जे सी बी आणलेला आहे. दोन शासकीय पंच या ठिकाणी हजर आहेत. सदरचा अ, तराजू काटा धारक अ, सलीम मुसा पटेल हे सुद्धा आलेले आहेत. अ, हा पंचनामा करण्यासाठी राजपत्रित अधिकारी म्हणून आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक जयपाल हिरे हजर आहोत आणि हा पंचनामा जे करणार आहेत ते पी एस आय पवार हे सुद्धा अ, या ठिकाणी हजर आहेत. तसंच आमचा पोलीस स्टेशनचा हा सर्व स्टाफ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आता आपण अ, जी पंचनाम्याची कारवाई आहे ती पंचनाम्याची कारवाई सुरू करत आहोत. जे सी पीने या ठिकाणी आता अ, खोदकाम करून आणि जे काही याच्या खाली लपून ठेवलं आहे ते निघाल्यानंतर पंचांसमक्ष सगळा सविस्तर पंचनामा होणार आहे.
पी I हिरे यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावाच्या जंगलातील परिसरामध्ये काही गांजा हा पुरून ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण रेकी केली असता भाईदास जगतसिंग पावरा राहणार लाकड्या हनुमान शिरपूर व बाटा अमरसिंग पावरा राहणार रोहिणी या दोघांना ताब्यात घेतले असता त्याने प्रथमतः एक जागा दाखवली. त्याच्यामध्ये जे सी बी आणून आपण ते खणले असता खणल्यानंतर आपल्याला जवळजवळ सत्तर लाख सत्तर हजार म्हणजे जवळजवळ साधारणतः एक्केचाळीस गोण्या आपल्याला तिथे गांजा भरून अ, असा दिसलेला आहे. त्यानुसार आपण N D P S act खाली आपण कारवाई केलेली आहे, दोघांना अटक केलेला आहे. हा गांजा देखील आपण सीज केलेला आहे. धन्यवाद.
BaBa Nayak.